शेतजमिनीचा निकाल तुमच्याकडून लावतो म्हणून वीस लाख रुपये उकळले. जिल्हा उपनिबंधक कार्यालयीन अधीक्षकाचा प्रताप. तक्रारदार शेतकऱ्याचा प्राणांतिक उपोषणाचा इशारा. लाचखोर अधिकारी व दलालावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. परभणी जिल्ह्यातील विटा येथील एका शेतकऱ्याचे सावकारीत शेतजमीन गेल्याची तक्रार जिल्हा उपनिबंधक कार्यालयात होती. त्या प्रकरणात दोन एकर शेतजमिनीचा निकाल तक्रारदार शेतकऱ्याकडून लागला. त्याचा गैरफायदा घेत जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील तत्कालीन कार्यालयीन अधीक्षकानं शेतकरी अजिमुद्दीन यास त्याच्याच दुसऱ्या शेतजमिनीचा निकाल त्याच्या बाजूने लावतो म्हणून चक्क वीस लाख रुपये उकळले. यामध्ये मध्यस्थी इतर दोन दलाल सुद्धा असल्याची माहिती संबंधित तक्रारदार अजिमुद्दीन यांनी महाराष्ट्र टुडेशी बोलताना सांगितले की या प्रकरणात आरोपींवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. कार्यवाही न झाल्यास चार फेब्रुवारी रोजी प्राणांतिक उपोषणाचा इशारा देखील त्यांनी तक्रारीत केला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, परभणी.
तर डी डी आर ऑफिसमध्ये पहिला सत्याहत्तर आर जमिनीचं प्रकरण चालू होतं, सावकारी प्रकरण.
सावकारी प्रकरण होतं. बरं.
हे निकाल मागण्याकरता अब्दागिरी साहेब यांच्याकडे आलो होतो.
अच्छा.
ते मला म्हणले की मी वैजनाथ जनार्दन हा पर ह्या कार्यालयामधले, तर ते म्हणले अं, मी पैशाचा निरोप जनार्दन वैजनाथ गुंजकर यांच्यापाशी देतो.
अब्दागिरी साहेब म्हणजे इथं का परभणी कार्यालय? हम्म.
तर जनार्दन वैजनाथ गुंजकर यांचा मला फोन आला, एक लाख अं, एक लाख चाळीस हजार आणून दे, तुला सत्याहत्तर हजार जमिनीचा निकाल लगेच देतो.
काय म्हणून आला फोन? तुझ्याकडून दे.
हा
मग तुम्ही दिले का रक्कम ती?
हा निकाल पुन्हा मला एक महिन्याच्या बाद मिळाला, पैसे दिल्यावर एक लाख चाळीस हजार पहिल्या शिरून
म्हणजे पैसे दिल्यावर किती दिले? एक लाख. बरं, म्हणजे त्या दोन एकरचा निकाल तुमच्याकडून लागला.
माझ्याकडून लागला.
अच्छा, मग नंतर काय झालं?
मग ती सात बारा माझ्या नावावर बनली. सात बारा झाल्याच्या बाद अब्दागिरी साहेबांनी गुंजकरला फोन केला की गुंजकरनं उत्तम पवारला फोन केला की म- म्हणजे हे सात अ, सन्य- प- पैसे आणून देण्याकरता.
हा हा म्हणजे दुसरी ज- जमिनीचा निकाल.
अं, दुसऱ्या हा दुसऱ्या जमीन तेरा एकर जमीन होती.
दुसरी किती एकर होती ती जमीन?
तेरा एकर जमिनीचा तुझ्या बाजूने निकाल लावून देतो म्हणला.
किती मागणी केली तुमच्या?
एकोणीस लाखाची मागणी केली.
मग अं,
ते एकोणीस लाख रुपये मी यांना आणून दिले.
कुठून आणले हे एकोणीस लाख?
मी स्वतःची ती सत्याहत्तर जमिनीचा निकाल लागला होता ती विकून सव्वीस लाखाला
कितीला विकले ती जमीन? हा, म्हणजे सव्वीस लाखापैकी बी एकोणीस लाख यांना दिले.
एकोणीस लाख रुपये त्यांना दिले.
कसे कसे दिले त्यांना? कोणाकडे दिले?
त्यांना तेरा ते हे सात बारा जमीन विकल्याच्या बाद
जमीन विकण्याच्या नंतर.
बाद हा नंतर
अच्छा, म्हणजे प- थोडी थोडी रक्कम दिली का एकदम दिली?
अ, तीन टप्पे करून दिले.
बर, हो, कुठे दिली ही रक्कम?
हा ते अ, जनार्दन वैजनाथ गुंजकर यांच्या बंगल्यावर.
बंगल्यावर.
हा, अब्दागिरी साहेब होते त्यावेळेस.
बर, कुठं घर आहे त्यांचं?
अ, हे स्टेडियम समोर आहे.
स्टेडियमचं.
हा
त्यांच्या ब- घरी ही रक्कम दिली.
हा.
म्हणजे तिथे कोण कोण उपस्थित होते रक्कम देता वेळेस?
अ, रक्कम देता वेळेस होते जनार्दन वैजनाथ गुंजकर, अ, अब्द हे संजय अब्दागिरी साहेब आणि उत्तम रामा पवार.
हा, आणि उत्तमराव रामा पवार कोण आहेत?
हे मध्यश्री माणूस आहे, माझा साक्षीदार आहे म्हणजे.
अं, मध्यस्थी म्हणजे साक्षीदार, तुमचा साक्षीदार.
हा, माझा साक्षीदार.
त्यांच्या साक्षीने तुम्ही ही रक्कम त्यांना दिली.
हा, रक्कम दिली.
बरं, आता ही जी तक्रार दिली तुम्ही इथं, तर आता तुम्ही काय करणार आहे याच्यापुढे?
तर ही तक्रार आज कारवाई करण्यासाठी मी तक्रार दिलेली.
बरं, त्याच्यामध्ये तुम्ही दिलेल्या अर्जात उल्लेख केला की तुम्ही अं, चार तारखेला उपोषणाला बसणार,
नाही जर कारवाई झाली. हा केला ना, जिल्हा अधिकारी यांना केला.
अं, जिल्हाधिकारीला केला.
हा, एस पी ऑफिसला केला.
बर,
ही जर कारवाई न झाल्यास
ते तुम्ही आमरण उपोषण करा.
आमरण उपोषण करण्यात येईल.
बर, बर.
अब्दागिरी साहेब और गुंजकर, जना वैजनाथ जनार्दन गुंज गुंजकर, उत्तम रामा पवार ह्या माझ्या पतीचा भोळेपणाचा फायदा घेऊन अं, तेरा एकर जमिनीचा निकाल देतो म्हणले आणि
हा, म्हणजे तेरा एकर जमिनीचा निकाल तुमच्याकडून देतो म्हणून अं, त्यांनी तुमच्या पतीकडून काय घेतलं म्हणजे?
प- पत पतीकडून पैसे घेतले, भोळ्यापणीचा फायदा घेतला.
बरोबर. तुमच्या समोर किती रक्कम दिली अं, त्यांनी?
माझ्या समोर साडेसहा लाख नंतर दिली, पुन्हा सा- हं.
बरं, तुम्ही सोबत होता त्यावेळी?
पुन्हा सहा साडेसहा लाख त्याच्यानंतर दिली.
हा, बरं, म्हणजे साडेसहा हजार नंतर साडेसहा.
हा.
मग ही रक्कम कुठं दिली त्यावेळेस तुम्ही होता का तिथे?
अं, त्यावेळेस अं, माझ्या हाताने दिली मी घरून.
तुमच्या हाताने दिली ही रक्कम, तुम्ही तुमच्या हाताने दिली.
हा. हम्म.
म्हणजे तेरा एकर जमिनीचा निकाल तुमच्याकडून लावतो.
हा.
बरं, आता तुम्ही अं, एक तक्रार दिली की तुम्ही चार तारखेला तुमचे पती उपोषणात बसणार, तर अं, नेमकी तुमची मागणी काय जिल्हाधिकारी काय व्हावं म्हणजे जी तुम्ही
हम्म. आमची आम्हाला अं, तेरा एकर जमिनीचा निकाल पाहिजे आम्हाला.
हा, आणि तुम्ही दिलेली ती रक्कम अं, त्यांनी अं, काय म्हणून घेतली तुमच्याकडून?
आमचे म- आमच्याकडून घेतली की हे जमिनीचा निकाल तुम तुम्हाला लावून देतो, नाहीतर तुमचे नाही पैसे दिले तर तुमचा निकाल बदलून टाकतो, असे धमकी देऊन आमच्या नवऱ्याकडून पैसे घेऊन भोळ्यापणाचा फायदा घेतला.
हा, असं धमकी देऊन तुमच्याकडून. तर तुम्ही प- परभणी पोलीस प्रशासनाला तुम्ही काय मागणी केली त्याच्याबद्दल? कारवाई करण्यासाठी काय मागणी
आ- का कारवाई करण्या आमची जमीन आ- आ- आम्हाला परत द्या, नाहीतर कायदेशीर कारवाई करणार तुमच्यावर.
आम्हाला तुम्हाला? बरं.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.